नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया, जसे की या योजनेमध्ये अटी व शर्ती काय काय आहेत आणि कोण कोण या योजनेसाठी अर्ज करू शकतील याबाबतची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी 28 जून 2024 रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पात अनेक मोठ्या घोषणा केल्या, त्यासोबतच काही नवीन योजनांची देखील सुरुवात केली. यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, लाडकी बहीण योजना इत्यादी सामील आहेत. महाराष्ट्र राज्याच्या 2024-25 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात महत्त्वाची व दिलासादायक घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत 5 सदस्यांच्या कुटुंबाला राज्य सरकारकडून दरवर्षी 3 फ्री म्हणजेच मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार म्हणाले की स्वयंपाकासाठी वापरले जाणारे इंधन आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो, त्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी त्यांना स्वच्छ इंधन पुरवणे गरजेचे आहे. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ राज्यातील जवळपास 52,16,000 कुटुंबांना मिळणार आहे, असे अर्थसंकल्पात सांगण्यात आले आहे. या योजनेत दरवर्षी लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर्स मोफत दिले जाणार आहेत. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मोफत गॅस सिलेंडरची योजना सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही अटी व शर्ती आहेत. तर चला आता आपण एक एक करून जाणून घेऊया या योजनेसाठी पात्रता काय आहे. नंबर 1, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. नंबर 2, या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासीच घेऊ शकतील. नंबर 3, लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न हे शासनाने ठरवून दिलेल्या उत्पन्न मर्यादेतच असावे. नंबर 4, सरकारकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता 5 सदस्य असलेल्या कुटुंबाला एक वर्षात 3 LPG gas cylinder दिले जाणार आहे. नंबर 5, पिवळे BPL ration card आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना दरवर्षी 3 घरगुती गॅस सिलेंडरचे पैसे DBT द्वारे बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे या योजनेअंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरऐवजी 3 गॅस सिलेंडरचे पैसे त्यांच्या बँक खात्यात DBT द्वारे पाठविण्यात येणार आहेत. म्हणजे थेट त्यांच्या बँक खात्यात या गॅस सिलेंडरचे पैसे जमा होतील.